महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ पोलीस स्टेशन अवधूतवाडी कडून उत्कृष्ट कामगिरी. CEIR पोर्टलच्या माध्यमातून 27 हरवलेले मोबाईल मालकांच्या ताब्यात. पोलिसांच्या दक्ष व तांत्रिक कार्यपद्धतीमुळे हरवलेले मोबाईल परत मिळणे आता सोपे झाले आहे. यवतमाळ येथील अवधूतवाडी पोलीस स्टेशनच्या वतीने CEIR पोर्टलच्या माध्यमातून एकूण 27 मोबाईल फोन शोधण्यात यश मिळाले. या मोबाईलची एकूण किंमत 3,74,931 इतकी आहे. सदर मोबाईल परत मिळाल्याने संबंधित मूळ मालकांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. त्यांनी यवतमाळ पोलिसांचे आभार मानत हरवलेल्या मालमत्तेचा शोध घेण्यासाठी पोलीस प्रशासनाने दाखविलेल्या तत्परतेचे कौतुक केले. या उपक्रमामध्ये पोलीस निरीक्षक, अधिकारी, कर्मचारी वर्गाचा उल्लेखनीय सहभाग राहिला. CEIR पोर्टलच्या माध्यमातून मोबाईल हरवले किंवा चोरीस गेले असल्यास त्यांचा IMEI क्रमांक नोंदवून तक्रार केल्याने मोबाईल शोधणे अधिक सोपे झाले, असेही पोलिसांकडून सांगण्यात आले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.